नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुम्ही पाहतात आपलं मराठी यूट्यूब चॅनल Marathivarta लाईव्ह. आजचा मुद्दा आहे, काही शिंदे सेनेच्या काही नेत्यांना आयकर विभागाची नोटीस आलेली आहे. आयकर विभाग ज्या लोकांकडे जास्त संपत्ती आहे, पहिलं समजून घ्या आयकर विभाग काय आहे. ज्या लोकांकडे गरजेपेक्षा जास्त संपत्ती आहे किंवा ज्या लोकांची एका वर्षामध्ये किंवा 2-3 वर्षामध्ये ज्यांच्याकडे जेवढी रक्कम दाखवलेली आहे त्याच्या कितीतरी पटीने जर रक्कम वाढलेली असेल तर यांच्यावर कारवाई करतं आणि त्याच्यावरती धाडी टाकतं. तर अशा या धाडी टाकण्यासाठी आयकर विभागाने शिंदेच्या काही लोकांवर आणि काही लोकांना नोटीसी दिलेली आहेत. तर याच्यातलं एक पित्तळ बाहेर पडले, जे की शिंदे सेनेचे आमदार आहेत, यांचं तर चक्क व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. शिवसेना खासदार, शिवसेना OBTचे खासदार, UBTचे खासदार संजय राऊत यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि हा व्हिडिओ जाणून बुजून तिथे काढलेला आहे. का काढलेला असेल आणि काय केलेला असेल ह्या व्हिडिओमधनं आपण पाहणार आहोत. जर झालं काय, संजय शिरसाटाचं एक व्हिडिओ व्हायरल होते ज्याच्यामध्ये तो सिगरेट ओढताना त्याच्या साईडला बॅगमध्ये पैसे भरलेले दिसतात आणि बॅगेमध्ये काही नोटांचं बंडल दिसतात, जे की पैसे आहेत असं दाखवलं गेलं त्या व्हिडिओमध्ये सहज दिसते. तर हा व्हिडिओ बघा तुम्ही. तर हे एक उदाहरण वेगळं आणि यांना पण आयकर विभागाची नोटीस पाठवली गेली आहे का? तर आता महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुका येण्यासाठी BJPचा हा प्लॅन आहे की शिंदेला बाहेर काढावं आणि त्यांचे जे आमदार आहेत ती आपल्या BJPमध्ये सामील करून घ्यावं. हे एक तर BJPचा प्लॅन असेल आणि हा प्लॅन जर BJPचा सक्सेस झाला तर ते सगळ्यात जास्त आमदार आणि खासदार आपल्या जीवावर करून ते आपल्याकडे वळून शिंदेला बाहेर काढून लुटून द्यायचं काम BJP सध्या करते असं चित्र इथं स्पष्ट दिसते. कारण BJPच्या भरपूर BJPकडनं या आयकर विभागाकडनं BJPच्या भरपूर नेत्यांना लोकांना नोटिसा आलेल्या आहेत. त्या नोटिसा एक ते दोन नेत्याला आलेल्या नाही आहेत.
कित्येक नेते लोकांना आयकर विभागाची नोटीस आलेली आहे. आणि जर ही नोटीस प्रत्येकाला आली असेल तर ज्या मागच्या 5 वर्षामध्ये हे सत्तेत होते, तर सत्तेत असताना यांनी एकतर लूट केलेली आहे जनतेची, काळा पैसा जमा केलेला आहे आणि या काळा पैसा जमा केल्यामुळे यांची ही संपत्ती किती असेल हे आयकर विभागाला ज्यावेळेस ही मतदानाला ज्यावेळेस हे आमदार खासदाराला यांच्या ह्याला आमदार खासदार होण्यासाठी उभारतात त्यावेळेस यांना आपल्या संपत्तीची तिथे माहिती द्यावी लागते. तर ही माहिती ज्यावेळेस संजय शिरसाट यांनी दिली तर त्याला तिथे काही दिवसाच्या नंतर नोटीस आलेली आहे. तर नोटीस प्रत्येक आमदाराला आली असेल, खासदाराला आली असेल तर समजून जावं की येणारं इलेक्शन आणि मतदान आहे आणि या मतदाना महानगरपालिकेच्या निवडणुका जर BJP या लोकांना आपल्याकडे सत्तेत खेचून घेतली तर आपण जिंकू शकतो यावर ठाम असल्यामुळे ती आयकर विभागाची नोटीस यांना पाठवण्यात आलेली आहे असं काही जणांचं म्हणणं आहे. जर ही आयकर विभागाची नोटीस या लोकांना आली तर हे लोक आपल्याकडे येतील आणि आपण <clears throat> आपली जी पार्टी आहे ती मोठी होईल आणि येणाऱ्या महानगरपालिकामध्ये निवडून यायला BJPला सोपं जाईल असं BJPचा एक डाव आहे असं सांगितलं जाते आणि असे काही लोक म्हणतात देखील. पण ह्या नोटिसा सगळ्यांना आल्या तर कसं आल्या? ज्यावेळेस उद्धव ठाकरे आणि BJP सत्तेत होती मागच्या वर्षी ज्या कोरोना काळामध्ये, त्या कोरोना काळाच्या टायमामध्ये या लोकांनी भरमसाठ पैसा लुटलाय असं काही लोकांकडनं या सोशल मीडियावरनं सांगितलं जाते. तर ज्या सोशल मीडियावरनं सांगितलं जात असल्यामुळे एक तर संजय शिरसाटांची संपत्ती 1 कोटीच्या जवळपास काहीतरी होती. 1 कोटीवरनं डायरेक्ट त्यांची संपत्ती 10 पटीने वाढली, त्यांच्या घरच्यांची संपत्ती 10 पटीने वाढली. त्यांच्या हॉटेलचा लिलाव जो होता तो कमी पैशामध्ये केला होता. तर या लोकांची सगळी संपत्ती वाढल्यामुळे यांना आयकर विभागाकडनं नोटीस आलेल्या आहेत. आणि जर या नोटीस आलेल्या आहेत तर समजून जावं की येणारं इलेक्शन यानी की मतदान जवळ आहे महानगरपालिकेचं. आणि हे जर लोक शिंदेला BJP काय करायला लागले, शिंदेला सध्या बाहेर काढायला लागले आणि आपण BJPच्या शिंदेला बाहेर ढकलून द्यावं आणि त्यांचे लोक आपल्याकडे घ्यावं आणि आपण मोठा पक्ष बनवून महानगरपालिका मुंबईच्या हातात घ्यावं, हे एक उदाहरण सांगितलं जातं. आणि दुसरं एक सांगितलं जातं की अदानी जे की जमीन जो वाद चालू आहे मुंबईमध्ये अदानीबद्दलचा उद्धव ठाकरे आणि BJPमध्ये, जर आपल्या हातात सत्ता आली, BJPचं असं म्हणणं आहे, जर आपल्या हातात सत्ता आली तर ही सत्ता आली तर ते आपणाला पुन्हा सोपं जाईल. कसं जे की अदानी आहे, अदानी जो एरिया घेणार आहे ह्याचा मुंबईमधला तो एरिया अदानीला भेटावं आणि त्याच्यातनं आपल्या व्यवहाराचा म्हणजे इलेक्शनसाठी पैसा अदानीकडनं भेटावं याच्यासाठी BJP प्रयत्न करत आहे आणि तो एरिया अदानीलाही भेटेल म्हणून हे सगळे ओटाठेव करण्यात येत आहेत आणि शिंदेला बाहेर डावलायचं, त्यांचे काही खासदार आमदार आपल्याकडे खेचायचं, हे सध्या चालू आहे. हा जर डाव साधला गेला तर BJPचं मोठा फायदा होतो आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जास्त आमदार खासदार असल्यामुळे ते निवडून येतात. आता सध्या महानगरपालिकेची जी निवडणूक लागणार आहे त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीपर्यंत शिंदेच्या काही अर्धेच्या अर्धे जे आमदार खासदार आहेत ते BJP आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न करत आहे. कारण जर शिंदे, अजित पवार गट आणि BJP हे जर सत्तेत महानगरपालिकेमध्ये एकत्र जर राहिले तर यांना काही सीट शिंदेना द्यावं लागते, काही सीट आपल्याकडे ठेवावं लागते, काही सीट अजित पवाराकडे द्यावं लागते. तर याच्यामधनं महानगरपालिका BJPमध्ये निवडून येणार नाही. तर याच्यासाठी हा सगळा खटाटोप केला जातो असं सांगण्यात येत आहे. आणि ह्या गोष्टी सगळ्या <clears throat> झाल्या ह्याच्या आणि शिंदेला जर साईडला काढलं तर शिंदे बी आपल्याकडेच येईल आणि त्याची सेनाही आपल्याकडेच येईल. मग यांना आपल्या हाताने कसं खेळवता येईल हे असं BJPचं कारण आहे असं काही लोक म्हणतायत आणि म्हटलंही जात आहे, जे की जाणकार आहेत. सध्या माहिती ज्यांना ज्यांना राजकारणामधलं जास्त कळते ते लोक असे बोलले जात आहे. आणि यासाठी ह्या आयकर विभागानं यांना नोटीसी पाठवली आहे. याच्यामध्ये भरपूर काही आमदार आहेत. तर ह्या आमदाराने इतका पैसा घेतला कुठून आणि काय केलं? तुम्हाला याच्याबद्दल काय बोलायचं असेल कमेंट करून नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ चॅनलला जर सबस्क्राईब करायचं असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.